नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र वांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की सध्या संपूर्ण केरळपासून गोव्यापर्यंत किनारपट्टी भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे अरबी समुद्र आणि बंगालच्या चुपसागराच्या दक्षिण टोकाला भरपूर बाष्प आहे जे पावसास अनुकूल आहे त्यामुळे या पार्श्वभूमीवर आपण उत्तर भारतातही बघतो की डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येतोय आणि त्यामुळे थंडीचं वातावरण वाढण्याकरता ही सर्व बाबी कारणीभूत ठरणार आहेत शिवाय काही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रात पावसाचं वातावरण देखील सुरू झालं आहे सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं अनुकूल स्थिती गोवा सिंधुदुर्ग रत्नागिरी सातारा सांगली कोल्हापूर सोलापूरच्या काही भागात विरळ स्वरूपामध्ये या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काल झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी कळवली आहे आणि हे वातावरण हलक्या स्वरूपात आज उद्याही राहण्याची शक्यता आहे आपण सुरुवातीला थंडीचा अंदाज पुन्हा एकदा बघूयात आज पावसाळी वातावरण काही भागात आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात केवळ उत्तर महाराष्ट्रात थंडी दिसते आहे विदर्भात थोडा हलका प्रभाव आहे सोळा तारखेलाही थंडी महाराष्ट्रात कमीच राहणार आहे मात्र पूर्व विदर्भात थंडी सुरू होईल सतरा तारखेपासून पुन्हा थंडीचं प्रमाण हळूहळू वाढायला सुरुवात होणार आहे तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात थंडीचा कडागा सुरू होईल एकोणीस तारखेला बऱ्याच भागात थंडीचं प्रमाण हे जवळपास अठरा ते सोळा अंशाच्या दरम्यान पोहोचेल हे वातावरण वीस तारखेलाही अशा स्वरूपाचं राहील एकवीस तारखेपासून सोळा ते चौदा अंश सेल्शियस पर्यंत तापमान घसरण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे जवळपास चौदा ते बारा अंश पर्यंत तापमान काही विभागात बावीस तारखेला महाराष्ट्रात ता असेल महाराष्ट्रातील काही भागात जवळपास बारा अंश सेल्शियस पर्यंत तापमान उतरेल असा देखील तेवीस तारखेला अंदाज आहे हे वातावरण चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये असणार आहे म्हणजे जवळपास अठरा तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत थंडी वाढत जाणार आहे आणि त्यामुळे या थंडीच्या लटेचा प्रभाव महाराष्ट्रावर जास्त होत असल्यामुळे सर्वांना काळजी घ्यावी लागणार आहे ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल आपण जे एफ एस मॉडेलनुसार पावसाचा अंदाज बघितला तर उत्तर भारतात डब्ल्यू डी दक्षिण भारतामध्ये कमीदाब अशी परिस्थिती असून कोकणात रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये या मॉडेलने आज देखील पावसाचा अंदाज दिला आहे हलक्या स्वरूपात उद्या हे वातावरण उत्तर भारत आणि दक्षिण भारत असा राहील परंतु प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल सतरा तारखेपासून पुढे पावसाचा अंदाज कमी होतोय आपण स्कायमेटनुसार सुद्धा बघतो तर रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूर साताऱ्याच्या काही भागात आज देखील पावसाळ्यातून राहणार आहे काही अंशाने हे वातावरण याच जिल्ह्यांमध्ये सोळा तारखेला देखील राहील असा स्कायमेटचा अंदाज आहे मात्र सतरा तारखेपासून याचा प्रभाव कमी होत असल्याचं स्कायमेटने देखील दाखवलं आहे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये खास करून सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग भागात काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी सध्या सक्रिय होतोय आपण बघतो सोळा तारखेला देखील थोडं हलकं वातावरण हे महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये असणार आहे सतरा तारखेपासून हे वातावरण कमी होईल आपण या बॉडेलनुसार सध्या महाराष्ट्रामध्ये बघतो ठिकठिकाणी थीक ढगाळ परिस्थिती काही ठिकाणी तयार होते जवळपास पुणे सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सोलापूर या काही भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होत आहेत हे वातावरण आज आणि उद्या असणार आहे आणि नंतर मग हे वातावरण कमी होत जाईल स सत, सतरा अठरा तारखेपासून याचा प्रभाव महाराष्ट्रातील संपण्याची शक्यता आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली सोलापूरच्या पश्चिमी भागामध्ये विरळ स्वरूपात पावसाला सुरवात झालेली हो आहे आज देखील हे वातावरण असणार आहे महाराष्ट्रात इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती असणार आहे त्यामुळे फारसं पावसाळं वातावरण महाराष्ट्रात या जिल्ह्याच्या व्यतिरिक्त राहणार नाही आपण बघतो की आज आपल्याला याचा प्रभाव जवळपास पुढील तीन दिवस जरी आपण अंदाज घेतला तरी देखील हलक्या स्वरूपात कमी होताना दाखवलेला त्यामुळे सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागात हे वातावरण राहण्याची शक्यता आहे आपण जर सध्याचा अंदाज घेतला तरी सध्या देखील ढगाळ परिस्थिती आणि पावसास अनुकूल स्थिती रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली कोल्हापूर या भागात आजही असणार आहे जवळपास पुण्याच्या दक्षिणी भागापर्यंत याचा प्रभाव राहील असा अंदाज आहे आज रात्री देखील थोडंफार वातावरण ते राहू शकतं सोळा तारखेला देखील याचा हलका प्रभाव महाराष्ट्रावर आपल्याला या जिल्ह्यांमध्ये जाणवणार आहे परंतु त्याचा प्रभाव सोळा तारखेलाच कमी होईल एकोणीस तारखेला गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये पंधरा अंश सेल्शियस किमान तापमान असणार आहे तर जवळपास अठरा अंश सेल्शियस तापमान इतर ठिकाणी कमाल स्वरूपात असणार आहे गडचिरोलीमध्ये तापमान वीस तारखेला चौदा अंश सेल्शियसवर पोहोचेल त्याच वेळेस साताऱ्याला देखील पंधरा अंश सेल्शियसवर तापमान येणार आहे हे किमान तापमान आहे तर कमाल तापमान हे सतरा अंश असेल त्याच्यामुळे महाराष्ट्रात थंडीचा प्रभाव जाणवणार आहे आपण बघतो गोंदियामध्ये सेल्शियस तापमान हे आपल्याला एकवीस तारखेला दिसतंय तरी सातारा बीड या भागामध्ये पंधरास पर्यंत तापमान उतरणार आहे अकोल्यामध्ये सेल्शियस तापमान आहे मात्र आपण बघतो नंदुरबार जळगाव भागात सेल्शियस तापमान असणार आहे पूर्व विदर्भामध्ये थंडीचा अधिक जोर आहे गडचिरोली गोंदियात चौदा शेल्शियस तापमान तर इतरत्र म्हणजे जवळपास सातारा बीड लातूर या भागात पंधरास पर्यंत तापमान राहणार आहे हे किमान तापमान आहे तर इतरत्र सतरा अंश तापमान राहील आणि ही थंडीच्या लाटेची कडाक्याची स्थिती आहे सर्वाधिक थंडीचा दिवस गोंदियामध्ये तेवीस तारीख दिसतोय कारण तेराश सेल्शियस पर्यंत तापमान उतरण्याचा अंदाज या ठिकाणी स्पष्ट होतो आहे चोवीस तारखेला गोंदियात पुन्हा चौदावंश सेल्शियसपर्यंत तापमान राहणार आहे आणि या इतर ठिकाणी पुन्हा पंधरा अंश सेल्शियस तर काही ठिकाणी अंश सेल्शियस तापमान राहणार आहे तर साधारणपणे आपण असं सा बघतो की थंडीची लाट जवळपास चोवीस तारखेपर्यंत अठरा एकोणीस तारखेपासून पुढे सातत्याने वाढत जाणार आहे या दरम्यान सर्वांनी काळजी घ्या उबदार कपडे वापरणं आणि शेतामध्ये हलक्या स्वरूपात धुराचा वापर करणं आवश्यक आहे